माझ्यावर अक्कलकोट येथे अत्यंत घाणेरड्या प्रकारचं तेल, ज्याला आपण वंगण टाकू तेल आहे, ज्याच्यामुळे पेट घेऊ शकतो, अशा प्रकारचं वंगण तेल टाकून माझ्यावर खुनी हल्ला झाला. परंतु माझे जे कार्यकर्ते होते ते सतर्क होते, त्यामुळे मी वाचलो. पण हा माझ्यावर व्यक्तिगत किंवा संभाजी ब्रिगेडवर हल्ला नसून हा शिवराय फुले शाहू आंबेडकर विचार जो आहे, समता, बंधुता, न्याय, स्वातंत्र्याचा आणि मानवतेचा, याच्यावरचा हल्ला आहे. कारण गेली वीस पंचवीस वर्ष सातत्याने आम्ही ही विचारधारा महाराष्ट्रात प्रबळ करतोय, परंतु महाराष्ट्राची आणि देशाची राजकीय परिस्थिती पाहता त्यांना बहुमत मिळण्यासाठी ज्यांच्याबरोबर वैचारिक संघर्ष करावा लागतो ती समतावादी विचारसरणी आहे. पुरोगामी आणि प्रतिगामी हा बुद्धा काळापासून संघर्ष आहे. महात्मा ज्योतिबा फुले, शाहू महाराज, बाबासाहेब आंबेडकर स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये त्यांनाही समाज सुधारक असताना हे हल्ल्यांना समोर जायला लागतं. स्वतंत्र भारतामध्ये भारत स्वतंत्र झाल्यानंतर गांधीजींची नथुराम गोडसेंनी हत्या केली. त्यांच्या विचाराचे लोक जे हिंसा याला प्रथम मानतात आणि गांधीजी, बुद्ध हे अहिंसेला मानतात, आम्ही मानवता आणि अहिंसेचा विचार मांडत असताना त्यांना आम्ही अडसर वाटतो आणि म्हणून आम्हाला त्यांना संपवायचं आहे.
आर एस एसचे लोक, आर एस एसच्या विचारधारेचे लोक आपल्याला विरोध नेहमीच करत आहेत, त्याला आपण कसं उत्तर देत आहात?
नाही नाही लोकशाहीमध्ये प्रबोधनाशिवाय दुसरा पर्याय नाही. अधिक अधिक लोक आपले विचाराने प्रबोधित करणं आणि लोकशाहीमध्ये सत्ता हस्तगत करणं, सत्ता हस्तगत करून सुरक्षितता मिळवणं. त्याचं कारण असं आहे की सत्तेत जाण्याचा माझा कुठलाही मानस नाहीये किंवा आमदार खासदार होण्याचा, पण या महाराष्ट्राचं आणि देशाचं सरकार बदललं पाहिजे. आम्हाला अशा प्रकारचं सरकार पाहिजे जे फुले शाहू आंबेडकरांचं विचाराचं आहे आणि जे आम्हाला सुरक्षितता पुरवल, वैचारिक आणि शांतता निर्माण करेल आणि या देशात प्रगती निर्माण करेल.
आपण शरद पवार साहेबांची भेट घेतली, आपण त्याच्यात कोणत्या चर्चा झाल्या, काय सांगता?
हे शरद पवार साहेबांचं माझं नातं एक आजोबा आणि नातवाचं आहे. तर काळजीपोटी त्यांनी मला सातत्याने, मी अक्कलकोटला असताना, पंढरपूरला असताना, अकलूजला असताना फोन करत होते किंवा काळजी घे, संरक्षण घे. त्यांना काळजी वाटते की बाबा माझ्या जीविताला काही धोका होऊ नये. एक आजोबांनी एक नातवाला दिलेला सल्ला आहे तो म्हणजे काळजी घे.
आपण जे आता अधिवेशन, पावसाळी अधिवेशन पाहायला मिळतं, त्यामध्ये विकासाची कामे न चर्चा करता एकमेकावरती तो तोफडागी किंवा जे भांडणं पाहायला मिळतात, त्यात आपण काय सांगाल?
महाराष्ट्राची राजकीय संस्कृती दोन हजार चौदा पासून बिघडलेली आहे. ज्या प्रकारचं द्वेषाचं राजकारण समाज कार्यकर्त्यांमध्ये आणि राज्यकर्त्यांमध्ये निर्माण झालेलं आहे त्याचंच प्रतिबिंब विधानसभेत आहे. तुम्ही गुंडांना, ज्यांच्यावर गुन्हे आहेत अशा लोकांना राजकीय प्रतिष्ठा दिली तर त्यांच्या डोक्यात विचार असायचं काही कारणच नाही. आपल्या मनासारखं काही झालं नाही तर ते स्वीकारलं पाहिजे आणि अशा प्रकारचे हल्ले करून प्रश्न सुटणार नाही. महाराष्ट्राची राजकीय आणि सामाजिक संस्कृती प्रचंड बिघडली आहे आणि असुरक्षित वातावरण आहे.
मराठी.